स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषीसहाय्यक, करसहाय्यक, पीएसआय, STI, आरोग्यसेवक, ASO, ARTI, TCS, IBPS आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा 2025 फेब्रुवारी 2025ला घेतलेली. यातलेही प्रश्न परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्या दृष्टीनं अशा स्पर्धा परीक्षेतील प्रश्नपत्रिकांचं जरूर अवलोकन करण्यात यावं. यातीलच आपण गणिताचे प्रश्न सोडवणार आहोत. पाहूया. प्रश्न आहे, एका आयताची परिमिती 38 सेमी असून लांबी 12 सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? हे पर्याय आहेत. परिमिती दिलेल्या आयताची 38 सेमी आणि लांबी दिलेली आहे 12 सेमी, तर क्षेत्रफळ काढायचे आहे. लांबी आणि रुंदी, लांबी दिलेली आहे, रुंदी माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून आपण आयत काढून आपल्या लक्षात येईल, आयताची परिमिती 2 लांबी आणि 2 रुंदी यांची बेरीज. समजा आपण आयताची लांबी एक्स मानली, रुंदी वाय मानली, तर 2 कंसात एक्स अधिक वाय, लांबी आणि रुंदी यांच्या बेरजेच दुप्पट म्हणजे चारी बाजूंची बेरीज. परिमिती 38 दिलेली आहे. 2 पलीकडे गेले, एक्स अधिक वाय बरोबर 38ला 2 न भागून 19 येणार आहे, परंतु लांबी या ठिकाणी 12 दिलेली आहे, त्यामुळं वाय बरोबर 19मधून 12 गेले, उरले 7. म्हणजे लांबी दिलेली आहे 12 आणि रुंदी 7 मिळाली आहे. 12 आणि 7 19 आणि त्याची दुप्पट 38, म्हणजे बरोबर आहे रुंदी आपण 7 काढलेली. आणि आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी आपणास माहीत आहे, त्यामुळं बारी साती 84 चौसेमी हे उत्तर आहे. अचूक पर्याय नंबर 4. कसं सोडवलं लक्षात आलं? आयताची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, म्हणजे 2 वेळा लांबी येते बेरजेमध्ये, 2 वेळा रुंदी येते, म्हणून 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर दिलेली आहे परिमिती 38, 2 पलीकडे जाऊन 38ची निमपट झाली, त्यामुळे लांबी आणि रुंदी यांची बेरीज 19 झाली आणि लांबी 12 दिल्या, त्यामुळे रुंदी काढताना 19 मधून 12 वजा केल्यानंतर रुंदी 7 आली आणि लांबी गुणिले रुंदी म्हणजे क्षेत्रफळ बारीसाती 84 अचूक पर्याय म्हणून आपण 4 निवडलेला आहे. ओके, पुढं यम बरोबर या ठिकाणी 4, एन बरोबर 2, तर यम गुणिले एन अधिक यम भागिले एन बरोबर किती? यम गुणिले एन, अधिक यम आणि भागिले एन. यमची किंमत दिली 4, एनची किंमत 2 दिली आहे, 2 अधिक यम 4 भागिले 2. प्रथम आपण भागाकार करायला हवा, कारण बोडमास हा नियम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. BODMAS, BODMAS. B म्हणजे या ठिकाणी ब्रॅकेट म्हणजे कंस अगोदर सोडवायचा असेल तर, ओ म्हणजे ऑफ गुणाकार करायचा, कंसातील गुणाकार करायचा, उपकंसातील गुणाकार. त्यानंतर डी म्हणजे डिव्हिजन भागाकार करायचा, त्यानंतर मल्टिप्लिकेशन गुणाकार करायचा, त्यानंतर ॲडिशन बेरीज करायची आणि शेवटी subtraction. B bracket O of गुणाकार उपकंसातील गुणाकार, डी डिव्हिजन भागाकार, एम मल्टिप्लिकेशन गुणाकार, त्यानंतर ॲडिशन आणि शेवटी सबट्रॅक्शन. इथं कंस नाहीत. ओके, त्यामुळं उपकंसातील गुणाकार म्हणल्या ओ तोही नाही, म्हणजे डी भागाकार अगोदर करायचा, म्हणजे 4 गुणिले 2 म्हणजे 8 आणि अधिक 4ला 2 न भागलं भागाकार 2 आला आणि 8 आणि 2 10, म्हणजे याचं उत्तर आपल्याला 10 मिळेल. एम गुणिले एन अधिक एम भागिले एन, एमची किंमत 4 आणि एनची किंमत 2 असताना अचूक पर्याय मित्रांनो 2 आहे. ओके, हा अचूक पर्याय नंबर 2. इथं एम बरोबर 4 आणि एन बरोबर 2 असताना एम गुणिले एन अधिक एम भागिले एनची किंमत 10 मिळालेली आहे. त्यानंतर जॉनने 2 रीम कागदापैकी 40 डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले, आणखी 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, तर किती कागद शिल्लक राहिले? 2 रीम कागद म्हटले, मग एक रीम म्हणजे या ठिकाणी 480 कागद माहीत असणं गरजेचं आहे. 2 रीम म्हणजे याची दुप्पट, बे शून्य शून्य बॅटी 16 बे चौक 8 1 9, 960 कागद. 960 कागद म्हणजे किती डझन? याला 12 गुणायचं, कारण 12 कागदाचा एक डझन हो ना, 12 अठ्ठे 96 आणि 0 80 डझन कागद. ओके, मग 80 डझन कागदामधले 40 डझन कागद पुस्तक छापायसाठी वापरले, 80मधले 40 डझन गेले, 40 डझन शिल्लक राहिले. 40 डझन कागद पुस्तक छापायसाठी वापरले आणि मग या ठिकाणी एकूण 960 कागदामधले 40 डझन कागद या ठिकाणी वापरलेले आहेत पुस्तक छापासाठी, म्हणजे उरले पुन्हा 480. 480 कागद उरलेले आहेत, पण 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले. आता आपल्याला माहिती आहे 20 दस्ते माहिती असावं, 20 दस्ते म्हणजे एक रीम आणि एक रीम म्हणजे 480 कागद. ओके, 20 दस्ते म्हणजे 480 कागद, त्यामुळं 2 दस्ते म्हणजे किती कागद, म्हणजे 480 गुणिले 2 भागिले 20, हे शून्य गेले, 24 दुने 48, म्हणजे 24 दुने 48 कागद. 2 दस्ते कागद खराब झाले म्हणजे 48 कागद खराब झाले. एक दस्ता म्हणजे 12 कागद, एक दस्ता म्हणजे 12 कागद आणि 2 दस्ते म्हणजे 24 कागद, म्हणजे त्या ठिकाणी 2 दस्ते म्हणजे 48 कागद, एक दस्ता म्हणजे 24 कागद. ओके, 2 दस्ते म्हणजे 48 कागद बाद झाले, म्हणजे 480 उरलेले होते. परत छपाई करताना 48 कागद म्हणजे 2 दस्ते कागद बाद झाले, उरले किती, 10तनं 2 गेले 8, 8तनं 4, 4 आणि 1 5 गेले, उरले 3 आणि 4 4 432 कागद, म्हणजे त्या ठिकाणी म्हणजेच 3 ग्रोस, कारण एक ग्रोस म्हणजे 144 कागद, एक ग्रोस म्हणजे 144 कागद, 3 ग्रोस म्हणजे 3 चौक 12, 3 चौक 12 13ला 3 चौक 12 आणि 1 13 3 हातला 1 3 1 3 1 4, 432, 432. ओके, अशा पद्धतीनं 3 ग्रोस कागद शिल्लक राहिले. अचूक पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आहे 40 दशक गुणिले 10 40 दशक गुणिले 10 दशक बरोबर किती? हे पर्याय आहेत. या ठिकाणी 40 दशक म्हणजे 40 गुणिले 10, त्यामुळं 40 दशक म्हणजे 400, आणि याला गुणिले 10 दशक आहेत, याला गुणिले 10 दशक, त्यामुळं 4 वर 3 0 4000. ओके, अचूक पर्याय नंबर 2 4000 दशक. चुकून 40 दशक गुणिले 10 दशक म्हणजे 400 कराल, 400 पण इथं पर्याय, पण 40 दशकलाच आपण 10 गुणल्यानंतर 400 मिळणार आणि गुणिले 10 दशक म्हणून त्याला 10 गुणले 4000 आपला अचूक पर्याय मिळालेला आहे. त्यामुळे पर्याय निवडताना गणिताचा अचूक विचार करणं गरजेचं आहे. अचूक विचार केल्यानंतर मग अचूक असे पर्याय मिळतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? या ठिकाणी एकूण रेखांकित केलेले आणि रेखांकित न केलेले असे एकूण किती चौरस आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 आहेत. ओके, त्यापैकी रेखांकित किती केलेत? 1 2 3 रेखांकित, 9 पैकी 3 रेखांकित केले. तर म्हणजे खालीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित केल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? आपण याला संक्षिप्त दिला तर 3 1 3, 3 त्रिक 9, 1/3 अचूक पर्याय नंबर 3, 1/3. ओके. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे येतील? 15 चौकट 6 चौकट 8 चौकट 65 चौकट 5 बरोबर 50. पर्याय आहेत गुणिले अधिक वजा भागिले, अधिक वजा गुणिले भागिले, वजा अधिक गुणिले भागिले, अधिक गुणिले वजा भागिले. आता या ठिकाणी सर्व पर्याय करून पाहण्यासाठी बराच वेळ लागेल. अचूक पर्याय निवडलेला आहे अधिक गुणिले वजा भागिले, अधिक गुणिले वजा भागिले हा चौथा पर्याय आपण निवडला तर आपल्या लक्षात येईल. आत्ताच आपण बोडमासचा नियम पाहिला. या ठिकाणी कुठेही कंस नाही, उपकंस नाही गुणाकार सोडण्यासाठी BODMAS, त्यामुळं बी नाही, ओ नाही, डी म्हणजे डिव्हिजन. त्यामुळं 15 अधिक या ठिकाणी 8 संग 48 भागाकार केलाच पाहिजे. 65ला 5 न भागल्यानंतर 13 येत आहेत, 13 48 वजा 13 15, तसंच अधिक 48 मधून 13 गेले 35 उरले आणि 35 आणि 15 50, म्हणजे 50 मिळालेलं आहे. म्हणून या ठिकाणी अधिक गुणिले वजा भागिले हा जो पर्याय आहे तो अचूक पर्याय ठिकाणी नंबर 4चा आहे, अगोदर या ठिकाणी सांगितलेलं होतं. ओके, अधिक गुणिले वजा आणि भागिले. पुढचा प्रश्न आहे 6 3 0 7 व 4 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान लहान समसंख्येची निमपट किती? हे पर्याय आहेत 6 3 0 7 4. 5 अंकी लहानात लहान संख्या म्हटले म्हणजे 0 पहिल्यांदा ठेवून चालणार नाही, त्यानंतर 3 मोठे म्हणजे 3 नंतर 0 घ्यावं लागेल, 3 0, त्यानंतर 4 6 7, 4 6 आणि 7. इथं 5 अंकी लहानात लहान समसंख्या म्हटलेली आहे, पण ही विषम मिळाली म्हणून शेवटच्या अंकांची अदलाबदल करूया. 6 7 7 6, आता ही समसंख्या मिळाली. ओके, याची निमपट 2 न भागूया, बे के बे, उरला 1, 10 झाले, बे पंचे 10, 4साठी बे दुनी 4, 7साठी बे त्रिक 6, उरला 1, 16 झाले, बे आठी 16, 15 2 38. कोठे आहे 15 2 38? अचूक पर्याय नंबर 4. असे प्रश्न या ठिकाणी परीक्षेतले विचारपूर्वक सोडवा. या ठिकाणी अचूक पर्याय निवडले जातील, स्पर्धा यशस्वी होईल. हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रांच्यासाठी शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या व्हिडिओ आवडला असेल तर, आणि मग या ठिकाणी अधिकच व्हिडिओ करत्याला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद मित्रांनो.